नमस्कार शेतकरी मित्र, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे आणि तुम्हाला या व्यापाऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता त्या ठिकाणी काका काका नाव काय तुमचं?
अब्दुल समद.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहा तीस बत्तीस चार सव्वीस.
हा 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 तर मित्रांनो या चारशे वीस. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या काकाची खूप मोठी म्हैस म्हैस दावण असते. तर काका हिची काय किंमत सांगली हो?
ही सात महिन्याची आहे.
सात महिन्याची मित्रांनो,
हा, तिचे पंच्याऐंशी सांगितले.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगाल. तुमच्या सगळ्या म्हणजे गाभण्या म्हशी असतात ना, तपासून म्हशी असतात मित्रांनो, गॅरंटीच्या म्हशी असतात.
कमी जास्त हा सगळं तपासून असतात.
काका हिची काय सांगली?
ही सहा महिन्याची आहे.
सहा महिन्याची गाभण आहे मित्रांनो. काय म्हणली याची किंमत?
तिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला तर तपासून भेटेल मित्रांनो तुम्हाला. हिची काय सांगायला?
चार महिन्याची आहे.
चार महिन्याची आहे मित्रांनो. हिची काय किंमत म्हणली का?
तिची ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर. हिची काय काका?
ही पाच महिन्याची आहे.
पाच महिन्याची गाभण आहे. किंमत काय म्हणली याची?
तिची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हिची काय सांगली काका?
ही चार महिन्याची ऐंशी हजार.
चार महिन्याची आहे मित्रांनो, ऐंशी हजार किंमत सांगायला तर. हिची काका?
ही बी ती चार महिने, तिची ऐंशी हजार.
चार चार महिन्याची मित्रांनो ऐंशी हजार रुपये तुम्हाला संपूर्ण मित्रांनो म्हशी तपासून भेटतील. तर काकाची मित्रांनो या अं, खूप मोठी दावण असते परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. तर काकाची काय म्हणली किंमत?
ती चार महिने, तिचे पंच्याण्णव.
चार महिन्याची मित्रांनो पंच्याण्णव हजार किंमत सांगायला तर. अं, तुमच्या सगळं जाफर म्हशी आहेत ना?
सगळा व्यापार मुर्रा दोन्ही भेटतात.
दोन्ही भेटतात मित्रांनो. काका याची काय म्हणली किंमत?
तिचे तितकेच.
तितकेच का? तर याची इतकेच मित्रांनो.
तिचे तितकेच.
पाहू शकता या ठिकाणी काकाचे खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत. तर काका याची काय म्हणली?
सगळं एकच भाव आहे.
एकच भाव मित्रांनो, गाभणी म्हशी आता तपासून भेटले तुम्हाला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबरच्या म्हशी असं मित्रांनो, तर अं, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारला या दावणीला तुम्ही भेट देऊ शकता. ठीक आहे का? येऊ का? शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये मी आलेला आहे आणि या म्हैस या दावणीला मी आज आता भेट देणार आहे. या दावणीच्या म्है- म्हशीची काय किंमत आहे तो तुम्हाला थोड्या वेळेस मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता म्हशी बाय संपूर्ण जाफर आहेत ना? संपूर्ण जाफर म्हशी आहेत. तर तुम्हाला फोन नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे आणि म्हशीची काय किंमत आहे आणि एक, अं, दूध किती दिलेलं आहे, किती वितान आहे, ते संपूर्ण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो पाठीमागून कासोटा पाहू शकता म्हशीचा. खूप चांगल्या म्हशी आहेत मित्रांनो. काका नाव काय तुमचं?
माझं नाव शेख मोईन.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सत्याऐंशी साठ सत्तेचाळीस.
अं, प- म्हणजे परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये तुम्ही जाऊन अं, असे असणार ना, याच क्वालिटीमध्ये जनावर भेटणार. तर काका याची काय किंमत म्हणली?
सगळे दोन दोन लाखाच्या आसपासच्या म्हशी आहेत त्या.
तर संपूर्ण दोन दोन लाखाची आहे का? तर अं, शेतकरी मित्रांनो पाहू शकता या संपूर्ण या दावणीच्या म्हशी दोन दोन लाखाच्या जवळपासच्या आहेत. तर काका किंमत कमी जास्त होईल ना?
दहा पाच हजार बरोबर तुम्ही.
दहा पाच हजार रुपये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. तर काका ही किती म्हणजे किती वितान आहे ही?
तिसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
तिसऱ्या दुसऱ्या इथं आहेत मित्रांनो संपूर्ण म्हशी. तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये दावण सर्वात मोठी असते ती दावण मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचे जनावर आहे त्या दावणीला. एम जी एम जी तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगली दावण आहे. तर कोणाला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दु- तिसऱ्या दुसऱ्या इथं नाही म्हशी आहेत मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अं, संपूर्ण म्हैस गा गाभण म्हशी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता, आता या दावणीला आपण भेट देणार आहोत. टॉप क्वालिटीचे म्हशी आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर या म्हशीची काय किंमत आहे, अं, किती वितान आहे, किती अं, दूध दिलेले आहे, ते संपूर्ण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या व्यापाऱ्याचा नंबर पण देणार आहे मित्रांनो. परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये खूप मोठी दावण असते मित्रांनो. जनावर तुम्ही पाहू शकता समोर. तर समोर जाफरात ना.
जाफर आहे भैया, जाफर.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, खंडोबा म्हैस बाजाराच्या अं, या दावणीला मी भेट देणार आहे मित्रांनो आणि खूप चांगल्या म्हशी आहेत. तर या म्हशीची काय किंमत आहे, तर व्यापाऱ्याचा नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि संपूर्ण म्हैस मित्रांनो जाफर जाफर जातीच्या म्हशी आहेत. तर दादा, नाव काय तुझं?
जाफर आहे भैया, जाफर. रुपेश गिरी, शिंगणापूरचं राहणार.
हा, तुझा फोन नंबर सांग.
अठ्याहत्तर एकवीस झिरो चार बावीस चौसष्ट.
तर मग हे किती अं, किती अं, सगळ्या म्हशी एक लाख साठ हजार किंमत सांगली मित्रांनो.
समजाचे एक लाख साठ हजार म्हणाल भैया. हो,
चार म्हशी आहेत. किती आहेत? पाच आहेत ना?
पाच म्हशी आहे.
पाच म्हशी आहेत मित्रांनो आणि एक लाख साठ हजार किंमत सांगायला ना?
हो
संपूर्ण म्हशी एक लाख साठ हजार किंमत सांगायला. तर आणि किती वितान आहे ही?
भैया, दुसऱ्या म्हशी आहे, सात आहे.
अं, सहा दातामध्ये आहेत ना?
चौदा लिटरचं जवळपास दूध देते म्हशी.
ही चौदा लिटरच्या जवळपास दूध देते मित्रांनो ही म्हैस, पाहू शकता तुम्ही. एक लाख साठ हजार किंमत सांगायलेत. आणि हिची काय सांगायचं, आपले किती वितान आहे ही?
ते बी दुसऱ्यानं भैया, ते बी दुसऱ्यानंच आहे.
सगळं संपूर्ण मित्रांनो म्हशी दुसऱ्या वितान म्हशी आहेत. अं, नव नवाट वगैरे आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण मित्रांनो पाहू शकता. आता फोन नंबर विचारतो. दादा, फोन नंबर सांग तुझा.
अठ्याहत्तर एकवीस झिरो चार बावीस चौसष्ट.
हा, तर कोणाला पाहिजे म- म्हैस पाहिजे असले तर मित्रांनो, या परभणीच्या खंडोबा या दावणीला तुम्ही भेट देऊ शकता. खूप चांगल्या क्वालिटीचे म्हशी असतात या दावणीला. तर कधी पण अं, भेटेल ना म्हैस?
कधी बी दर हप्त्याला माल राहत आपल्याकडे.
दर हप्त्याला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये माल भेटेल तुम्हाला. नवाट वगैरे भेटतात मित्रांनो या दावणीला. ठीक आहे, येऊ का? त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, संपूर्ण व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत या ठिकाणी आणि पलीकडे साईडला मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. तर तुम्हाला संपूर्ण अं, शेतकऱ्याच्या म्हशीचा पण व्हिडिओ बनवणार आहे आणि व्यापाऱ्याच्या म्हशीचा पण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. पाहू शकता, या ठिकाणी मित्रांनो खूप मोठी दावण आहे. तर टॉप क्वालिटी जनावर या दावणीला भेटतात मित्रांनो.
मालक मालक
तर अं, काका, नाव काय तुमचं?
परलात.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
हा, नव्वद बावीस
फोन नंबर सांग रे आहे आपल्याला.
नव्वद बावीस शहाऐंशी पंच्याऐंशी तेवीस.
छियासी पचासी तेईस.
तर हे- ते म्हशी
परला पुरा नाम बोलो ना.
प्रल्हादराव किशनराव मोहिते,
प्रल्हादराव मोहिते यांची दावण मित्रांनो परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये खूप मोठी दावण असते.
मोहिते.
जालना.
तर एका काही की काय किंमत सांगली?
तिचे दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगली. किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसरा नाही, तिसरा नाही.
तिसरी तिसरी ना.
आणि की दूध काय चालू होईल?
दहा.
दूध दहा आहे ना.
दहा लिटर आहे का एका टायमाला?
हो.
दोन्ही टायमाला कच्चाच आहे.
दोन टायमाला दहा लिटर. हिची काय सांगली?
एक बीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. की ही किती वितान आहे?
हे बी दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. दूध काय चालू होईल?
याला नऊ चिकाचे.
नऊ लिटर. अं, आता लिहिली आहे मित्रांनो.
हम्म.
तर हिची काय सांगली?
हा, याचे एकतीस.
याची काय सांगितलं दादा किंमत? एक लाख एकतीस हजार किंमत सांगितली. आणि दूध काय चालू आहे?
आठ लिटर चालू.
आठ लिटर दूध. किती होता नाही?
हे पहिला रू आहे, दोन दात बच्चा आहे.
पहिला रू आहे मित्रांनो, दोन दात वगार आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. हिची काय सांगली किंमत?
त्याचे एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. आणि किती हे पहिला रू आहे का?
हे बी पहिला रू आहे, सहा दात वगैरे ते बी.
हे दूध काय चालू आहे?
याला आठ.
आठ लिटर दोन टायमाचं का?
बन्नी.
ही बन्नी आहे का?
हे बिन्नी आहे, बन्नी. हा, हे रात्रीची.
तर हिला काय दूध चालू आहे? रात्री इली का? तर पाहू शकता मित्रांनो, पाठीमागं तुम्हाला कासोटा पण दाखवतो.
दाखवा दाखवा.
हा, तर पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून कासोटा, म्हशीचा कासोटा पाहू शकता.
हे ओरिजिनल बन्नी आहे. अरे चॅनल आपलं.
तर कोणाला म्हैस पाहिजे असेल तुम्ही या दावणीला भेट देऊ शकता मित्रांनो. परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये खूप मोठी दावण असते, पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो आता ही पण दावण खूप मोठी असते या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. या दावणीचे काय म्हशीचे भाव आहे तर तुम्हाला मी आज हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कोणाला म्हैस या दावणीची पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचे का?
हो.
तर काका नाव काय तुमचं?
इस्माईल कुरेशी.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर दहा सोळा एक्केचाळीस.
हा हा तर म्हणजे दर गुरुवारच्या बाजारामध्ये तुमची दावण असते ना इथं?
हा हो.
तर कोणत्या जाती जातीच्या म्हशी भेटतात तुमच्यापाशी?
जाफर गिरे मोरा हर जातीची म्हैस भेटा.
हा, म्हणजे हर जातीची म्हैस भेटते मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची आहे. हिची काय किंमत सांगली?
एक पाच.
एक लाख पाच. गाभण आहे का?
हो.
तर हिची काय सांगली किंमत?
ह्याची एक दहा.
एक लाख दहा. काय किती होता नाही?
हे दुसरं आहे.
आणि ही दुसऱ्या ना मित्रांनो, हिची काय सांगली किंमत?
ते ते बी दुसरे नाही. ह्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर कि- किती दूध चालू आहे?
ह्याला नऊ लिटर.
किती वितान आहे?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता. आणि हिचे काय सांगली काका?
हिचे नाही नाही ह्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. इल्ली का आता?
हो.
तर हिला दूध काय चालू आहे?
नऊ लिटर.
नऊ लिटर आहे. किती दाता नाही?
हो. हे सैदात दुसरे येताना असे.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो ही पण.
हो. हे मेंढा जाफर.
हे मेंढा जाफर मित्रांनो पाहू शकता.
हो.
तर एक, अं, दूध काय चालू आहे हिला?
हे गाभाने.
गाभण आहे का? किती वितान आहे?
हे दुसरे ना.
दुसऱ्या ना मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहे दावणीला. या या दावणीची काय किंमत आहे? या म्हशीची काय किंमत आहे? किती आहे?
ह्याचे एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार का? किती वितान आहे?
दुसरे ना.
दुसऱ्या नाही. हिची काय सांगली किंमत?
ह्याचे एकवीस.
एक एक लाख एकवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर पाहू शकता या पाठीमागून तुम्हाला या म्हशीचा कासोटा पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नवाट वगैरे भेटताना मित्रांनो या ठिकाणी. दुसऱ्या येताना आहेत मित्रांनो हे संपूर्ण वगैरे पाहू शकता तुम्ही. तर या दाव- दावणीची कोणाला म्हैस आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दर गुरुवारच्या बाजारामध्ये या ठिकाणी मी मी दावण असते.
इधर हे शेतकरी हमारे.
हा, तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये ही पण दावण खूप चांगली असते. या दावणीला खू- खूप चांगल्या वगैरे भेटतात मित्रांनो, पाहू शकता समोर. काका तुमची आहे का दावण?
हो.
तर काका नाव काय तुमचं?
रमेश गिराव.
हा, फोन तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर सांगा रे बरो.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट ऐंशी सत्तर एक्याऐंशी.
ऐंशी सत्तर एक्याऐंशी.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे.
तिला अकरा आहे.
एक मिनिट. काका, हिची हिची काय किंमत सांगली?
एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगली. तर किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही. दूध काय चालू आहे?
तिला दहा लिटर निघाल पाहिजे.
दहा लिटर निघालेले आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. हिची काका काय सांगली किंमत?
दीड लाख.
दीड लाख. किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसरं वितान आहे का? तर अं, दूध काय चालू म्हणली ना?
का म्हणे मॅ हिला हिला पंधरा लिटर.
गाभण आहे का? मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी पंधरा लिटर दू- दूध देणारी म्हैस आहे या दावणीला. तर काका, हिची काय म्हणली किंमत?
एक साठ.
एक लाख साठ. किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या आहे मित्रांनो, पंधरा लिटर दूध चालू आहे हिला. आणि काका, हिची काय सांगली किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगली. ते किती दूध चालू काय हिला? अकरा लिटर दूध चालू आहे. किती वितान आहे काका? तिसऱ्या नाही. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या म्हशी आहेत. तर अं, पाठीमागून तुम्हाला कासोटा पण दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला म्हैस आवडत असेल तर तुम्ही या नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून कासोट कासोटा पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अं, ही ही पण दावण खूप चांगली असते मित्रांनो दर गुरुवारच्या बाजारामध्ये. तर काका, नाव काय तुमचं?
बालासाहेब सोळंके.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस अठ्ठावन्न अठ्ठावीस बारा.
तर काका, हिची काय किंमत सांगली?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगली. किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही का? हा, गाभण आहे ना सध्याला. तर काका, हिची काय म्हणली किंमत?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. आणि किती वितान आहे?
दुसऱ्या.
दूध काय चालू आहे?
तिला दहा लिटर चालू.
दहा लिटर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. खूप चांगल्या या दावणीला मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे म्हशी असतात. काका, हिची काय किंमत सांगली?
तिची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायला. काका, हिची अं, किती वितान आहे?
दुसऱ्या.
दूध काय चालू आहे?
दहा लिटर.
दहा लिटर. का हिची काय किंमत सांगली?
तिची एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला मित्रांनो. आणि किती वितान आहे काका?
दुसऱ्या बारा लिटर चालू.
बारा लिटर दूध चालू आहे. पाहू शकता या ठिकाणी बारा लिटर दूध देणारी म्हैस पण आहे. तर कोणाला म्हैस पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाठीमागून तुम्हाला मी कासोटा दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या म्हशी आहेत मित्रांनो. तर कोणाला शेतकरी मित्रांनो कोणाला आवडत असेल तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्यापाऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ आवडत असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. संपूर्ण महाराष्ट्रातील तुम्हाला म्हैस बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube चॅनलला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.